मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का की दगडांनी आपला देश चालवावा? नाही ना. Bjpला मात्र असं वाटतं. Bjpला चारसो पारचा आकडा गाठायचा आहे, पण तो अशाच दगडांना घेऊन गाठायचा आहे. माझ्यावर विश्वास नाही? हा व्हिडिओ बघा.
नाही. परंतु आम्ही निश्चितपणे सांगू शकतो की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने कुठल्याही गोट्याला सिंदूर जर लावला तर आम्ही प्रामुख्याने निवडून आणू शकतो. आता राहिला प्रश्न की आमचा त्यांचा विरोध आहे का? आम्ही आपण एका गावामध्ये राहतो, एका गावात असल्यामुळे आपण कोणाला विरोध पण शेवटी तुम्हाला एक सांगतो की शेवटी आमचा पक्ष जो आहे ज्या पद्धतीने काम करतो तर आमचा विश्वास आहे.
हे आहेत अमरावतीचे प्रवीण पोटे, Bjpचे माजी आमदार. यांनी स्पष्टच सांगितलेलं आहे की ज्यांना जनतेचं काहीही देणं घेणं नाही असे लोक तिथे गेले तरी चालतील. त्यांनी हे सांगितलेलं आहे की आमच्या पक्षाने जर एखाद्या दगडाला शेंदूर लावला तर आम्ही दगडाला विजयी करून देऊ, त्या दगडाची आम्ही पूजा करू. पक्षाने जर एखादा दगड दिला तर त्या दगडाची आम्ही रोज आरती गाऊ. पक्षांनी जर सांगितलं की दगड विचारवंत आहे तर आम्ही त्याला विचारवंत म्हणू. पक्षांनी जर सांगितलं की हा दगड म्हणजे विश्वगुरू आहे तर आम्ही त्याला विश्वगुरू म्हणू. पक्षांनी जर सांगितलं की दगड म्हणजे फारच प्रामाणिक आहे तर आम्ही त्याला प्रामाणिक म्हणू. म्हणजे थोडक्यात आम्हाला जनतेशी काहीही देणं घेणं नाही आहे. आमचे पक्षश्रेष्ठी जर म्हणाले की दगडाला देशभक्त म्हणा तर आम्ही दगडाला देशभक्त म्हणू. पक्षश्रेष्ठींनी जर सांगितलं की हा काळा नाही भगवा दगड आहे तर आम्ही काळ्या दगडाला पण भगवा दगड म्हणू. आम्ही दगडासाठी काय वाटेल ते करू, आम्ही दगडाला डोक्यावर घेऊन नाचू. हां, पण आमची पक्षनिष्ठा इतकी स्ट्रॉंग आहे की आम्ही चुकूनही पक्षश्रेष्ठींना हे म्हणणार नाही की आहो एखाद्या दगडाला तिकीट देण्यापेक्षा एखाद्या शिक्षित व्यक्तीला तिकीट देऊया, समजदार व्यक्तीला तिकीट देऊया, लोकांची जाण असणाऱ्या व्यक्तीला तिकीट देऊया. नाही, आम्ही असं म्हणणार नाही, कारण आमचा पक्ष फार शिस्तीचा आहे, आमची पक्षनिष्ठा फार स्ट्रॉंग आहे. आम्ही हे कदा कधीच म्हणणार नाही. एखाद्या विरोधी पक्षाने जर समजदार माणूस उभा केला ना तर आम्ही लोकांना हे पटवून सांगू की अहो ह्या माणसापेक्षा हा जो दगड आहे ना तो फार फायद्याचा आहे. आम्ही लोकांना हेही म्हणायला लावू की हा दगड म्हणजे भारी आहे या माणसापेक्षा, कारण आमची पक्षनिष्ठा फार स्ट्रॉंग आहे. म्हणजे थोडक्यात आम्ही जनतेला वेड्यात काढत राहू असंच म्हणायचं आहे पोटे साहेबांना. अशा पद्धतीने चारशेपेक्षा जास्त दगड यांना संसदेमध्ये घेऊन जायचे आहेत. पण लोक हो, आपल्याला हे हवं आहे का की संसदेमध्ये असे दगडं भरले जावेत? आपल्याला हे हवं आहे का की दगडांनी आपल्यासाठी कायदे बनवावे? दगडाला हे कळणार आहे का की देशामध्ये शिक्षणाची काय अवस्था आहे? दगडांना हे कळणार आहे का की शेतमालाला किती भाव दिला पाहिजे? हे दगड डोक्याचे लोक इतके मूर्ख असतात की स्वतःच्या प्रसिद्धीसाठी ते आपल्या देशावर युद्धही लादू शकतात. त्यामुळे माझा या पक्षावरचा विश्वास उडालेला आहे. प्रवीण साहेबांचं हे वाक्य ऐकून तर मला धक्का बसलेला आहे. अरे काय मजाक समजले? लोकांची चेष्टा लावली आहे, आणि फक्त लोकांचीच नाही, लोकशाहीची चेष्टा लावलेली आहे.
तुम्हाला कळतच नाही आहे की चांगल्याला चांगलं म्हणावं, तुम्ही वाईटाला चांगलं म्हणा म्हणून लोकांना हे शिकवत आहे. अरे तुम्ही कुठले संस्कार देतात या देशावर? ही भारतीय संस्कृती नाही आहे. भारताची संस्कृती सत्यम शिवम सुंदरम म्हणणारी आहे. जे सत्य आहे तेच शिवा समान आहे, तेच सुंदर आहे, ते शिकवणारी भारताची संस्कृती आहे. तुम्ही सरळ सरळ जे असत्य आहे, जे खोटारडे आहेत, जे भ्रष्ट आहेत त्यांना चांगलं म्हणायला शिकवत आहात. हे कोणते संस्कार तुम्ही देशातल्या लोकांना देत आहात? हे अत्यंत वाईट संस्कार आहेत. हे माझ्या भारतातले संस्कार नाही आहेत. हे आम्हाला बिलकुल आवडलेले नाही आहे. हे कुणालाच आवडलेलं नाही आहे. कुणालाच नको आहे की असे घाणेरडे लोक संसदेमध्ये जातील. चांगल्या आणि शिक्षित लोकांची कमी आहे का आपल्या देशामध्ये? इतके सुशिक्षित लोक आहेत, इतके समजदार लोक आहेत, त्यांना द्या ना तुम्ही तिकीट. तुम्ही हा जो चुकीचा प्रघात लावलेला आहे ना, ते तुमच्यासाठी पण चांगला नाही आहे आणि माझ्या देशासाठी तर बिलकुल चांगला नाही आहे. त्यामुळे मला प्रचंड वाईट वाटतं, शपथ खूप वाईट वाटतं मला या गोष्टींचं. मला असं वाटतं की आता ही निवडणूक Bjp विरुद्ध काँग्रेस किंवा असं काही नाही आहे, ती Bjp विरुद्ध जनता अशी आहे आणि जनतेने तिला हातात घ्यावं, इतकीच माझी विनंती आहे. थांबते. मित्रांनो, असल्या दगडधोंड्याच्या हातात जर आपला देश द्यायचा नसेल ना, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लोकांना कळू द्या की ह्या बी जे पीच्या लोकांची मेंटॅलिटी किती घातक आहे. यांना देशाचा काहीही विचार नाही. लोकांना हे कळलं पाहिजे.